नमस्कार, मी विजय शिरसाट पाटील, भटकंती या ओनली मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज मी तुम्हाला महाराष्ट्र राज्यातल्या संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री भद्रा मारुती दर्शनासाठी आज आपण जाणार आहोत. तर चला माझ्याबरोबर.
आम्ही राहता वैजापूर संभाजीनगर हायवेने लासूर स्टेशन, त्यानंतर भांगसी माता गड, तिथून आम्ही खुलताबाद मार्गे घृष्णेश्वरला दर्शनाला गेलो. दोन जोड्यांनी आम्ही घृष्णेश्वर आणि भद्रा मारुती रायाचे दर्शनाची ट्रिप ही खूपच सुंदर आणि खूपच छान केली. हा आहे खुलताबाद संभाजीनगर हायवे. आम्ही दौलताबाद किल्ल्याजवळ आलो. तेथे गाडी उभी करून थोडा दौलताबादचा किल्ला हा पाहिला, घरच्यांना थोडी माहिती पण दिली. त्यानंतर परत पुढे आम्ही घृष्णेश्वरकडे प्रस्थान केले.
मी तिथे गेलो होतो वर, जोडा दिसतो ना, तिकडे गेलो होतो.
दौलताबादचा किल्ल्याला आपण पहिल्यांदी देवगिरी नावाने ओळखायचो, आता तो दौलताबादचा किल्ला या नावाने ओळखला जातो.
किल्ला पाय, हा बा किल्ला आहे दौलताबाद.
वातावरणामध्ये छान असा गारवा असल्यामुळे खूप फ्रेश आणि प्रसन्न वाटले.
पाय आंबा पाय.
ही आहे दौलताबाद किल्ल्याची तटबंदी. येथून आपण खुलताबाद आणि घृष्णेश्वरकडे जाऊ शकतो. छान अशी कलाकुसर करून छान अशी वेस बनवण्यात आलेली आहे. पूर्णतः दगडामध्ये बांधलेली वेस. आता आम्ही वेरूळच्या लेण्याजवळ आलेलो आहोत. आता आम्ही घृष्णेश्वरला जाणार आहोत.
नाही हो. वेरूळ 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 हा वेरूळच्या लेण्या.
रविवारचा दिवस असल्यामुळे येथे पर्यटकांची खूपच गर्दी पाहावयास मिळाली. ठिकठिकाणी स्टॉलवाले पण खूप आहे आणि रविवारचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी पाहावयास मिळाली. हौशी पर्यटक असतात ते रविवारच्या दिवशी भद्रा मारुती, घृष्णेश्वर आणि वेरूळच्या लेण्यांना अवश्य भेट देतात.
आम्ही मोटरसायकलीवर पर्यटन क्षेत्र पाहण्यासाठी ठिकठिकाणी जात असतो. आपल्या महाराष्ट्रातील संभाजीनगर जिल्हा पण खूपच छान आहे. पर्यटन क्षेत्रामध्ये पण खूप छान पाहण्याजोगे ठिकाणं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहेत.
शाळेचे सुद्धा एस सुद्धा आहे.
आता आम्ही वेरूळवरून घृष्णेश्वरच्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी आलेलो असून आता आमची गाडी पार्किंग करून आम्ही बारा ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. तर आता चला माझ्याबरोबर, तुम्ही पण घृष्णेश्वराचे मनोभावे दर्शन घ्या. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. चला मंदिराकडे जाऊया. येथे भक्तांसाठी लॉकर सुविधा पण करण्यात आलेली आहेत. आपले मोबाईल, आपल्या वस्तू ह्या आपण लॉकरमध्ये ठेवून नंतर दर्शनासाठी जाऊ शकतो. ठिकठिकाणी प्रसादाचे स्टॉलवाले. हे आहे घृष्णेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार. चला आता आपण आज जाऊन दर्शन घेऊया. छान अशी कलाकुसर करून हे मंदिर बांधण्यात आलेले आहेत. रविवार असल्यामुळे भाविकांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळाली. आम्ही पण आज जाऊन बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या घृष्णेश्वराचे दर्शन मनोभावे घेतले. तसेच बारा ज्योतिर्लिंग जे आहेत त्यामध्ये बारावे ज्योतिर्लिंग हे घृष्णेश्वराचे मंदिर आहे. भाविक दूरदूरहून दर्शनाला येत असतात. हर हर महादेव. नाशिक ते घृष्णेश्वर एकशे बासष्ट किलोमीटर अंतरावर आहे आणि संभाजीनगरवरून एकतीस किलोमीटर अंतरावर आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आम्ही दोन जोड्यांनी पण फोटो काढण्याचा आनंद छान घेतला. छान असे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या घृष्णेश्वराचे दर्शन झालेले आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी बारावे ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाणारे घृष्णेश्वराच्या श्री महादेव मंदिराचे दर्शन झालेले असून आता येथून सात किलोमीटर अंतरावर असलेले खुलताबाद तालुक्यातील भद्रा मारुतीरायाच्या दर्शनासाठी आपण जाणार आहोत. तर चला माझ्याबरोबर मारुतीरायाचे दर्शन पण घेऊया. हा आहे घृष्णेश्वर खुलताबाद हायवे. आता आपण खुलताबादमध्ये आलेलो आहोत. येथून दोन किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. ही आहे भद्रा मारुती रायाची भव्य कमान. छान अशी कलाकुसर करून ही कमान बांधण्यात आलेली आहे. चला मंदिराकडे जाऊया.
भव्य असा सभा मंडप बांधण्यात आलेला आहे. येथे भक्तांसाठी राहण्याची सुविधा पण करण्यात आलेली आहे. भद्रा मारुती रायाच्या दर्शनाला आल्यानंतर येथे कुंथलगिरीचा पेढा हा प्रसिद्ध आहे. भाविक येतो आणि कुंथलगिरीचा पेढा हा घेऊनच जातो. भद्रा मारुती रायाच्या दर्शनाला आपण जेव्हा जातो त्यावेळेस मंदिराचा परिसर पण खूपच सुंदर आहे आणि मोठा पण आहे. चला आता आपण मंदिराकडे जाऊया आणि भद्रा मारुती रायाचे दर्शन घेऊया. मंदिरावर छान अशी कलाकुसर करण्यात आलेली आहे. सभामंडप पण करण्यात आलेला आहे. चला आता आपण दर्शन करूया. भद्रा मारुती राया की जय. भद्रा मारुती रायाच्या दर्शनाला आल्यानंतर मंदिरामध्ये आपल्याला खूपच प्रसन्न वाटते आणि मंदिर हे खूपच छान आहे. तसेच मंदिराच्या वरील साईडला काची चिटकवण्यात आलेली आहे. मारुती रायाची मूर्ती ही झोपलेल्या अवस्थेमध्ये पाहावयास मिळते. भद्रा मारुती रायाची मूर्ती ही मंदिराच्या सेंटरला थोडं गाभाऱ्यामध्ये आहे, त्यामुळे भाविकांनी साईडनेच दर्शन घेऊ शकता, मध्ये जाण्यास कोणाला परवानगी नाही. आणि मंदिराच्या चारही साईडला छान अशी कलाकुसर करण्यात आलेली आहे. हनुमान जयंतीला येथे मोठा उत्सव भरतो, तसेच श्रावण महिन्यातही मोठा उत्सव असतो. मंदिराच्या मागील साईडला शनी महाराजांची मूर्ती आहे. चला दर्शन घेऊया. भद्रा मारुती रायाच्या मंदिरातून बाहेर निघाल्यानंतर आपल्याला शनी महाराजांचे दर्शन होते. शनिवार म्हटला की शनी महाराजांची आठवण ही नक्की येते, कारण नीलांजन समाभासम रविपुत्रम यमागजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. भद्रा मारुती रायाच्या मंदिराला साईडने छान असे खिडकी डिझाईन करण्यात आलेले आहेत. व्हेंटिलेशनसाठी खूपच छान डिझाईन करण्यात आलेले आहेत.
ओम नमः शिवाय. येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदाचा येळकोट, खंडोबा महाराज की जय. चला पिंपळाच्या वृक्षाला फेरी मारूया. येथे छोट्या छोट्या मूर्त्या दगडात घडवून बसवण्यात आलेल्या आहे. ओम नमः शिवाय. छान असे भद्रा मारुती रायाचे दर्शन झाले असून आता कुंथलगिरीचा पेढा घेऊया. छान असा हा भद्रा मारुती रायाच्या मंदिराचा परिसर. येथे ठिकठिकाणी पेढेवाले आपल्याला पाहावयास मिळतात. कुंथलगिरीचा पेढा हा प्रसिद्ध आहे. आमचे मारुती रायाचे दर्शन झाले असून आता आम्ही चहा पाणी घेऊन घराकडे प्रस्थान करणार आहोत.
हो, ग्लास घ्या ना आधी. ग्लास दाखवा तिकडे चहा प्यायचा.
ओ भैया, चाय ले लो ना. हो, लेता हो, थोडा रुको. माझ्या फॅमिलीने पण मारुतीराय दर्शन मनोभावे घेतले. खूपच छान असे आमचे भद्रा मारुती रायाचे दर्शन झाले असून आता आम्ही घराकडे प्रस्थान करणार आहोत. अशा पद्धतीने आम्ही घृष्णेश्वराचे आणि भद्रा मारुती रायाचे दर्शन दोन जोड्यांनी मनोभावे घेतले आणि घराकडे प्रस्थान केले. सो हा भद्रा मारुतीचा व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, मारुती राया की जय. लवकरच पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. नक्की सर्व व्हिडिओ पहा.